माझा कोई नेता नाही शिक्षक मतदार संघात निवडणूक लढण्यास बच्चू कडू इच्छुक अध्यक्ष राज्यमंत्री बच्चू कडू यांची वर्ध्यात प्रतिक्रिया अमरावती शिक्षक मतदार संघातून निवडणूक लढण्याची इच्छा माझी शिक्षक मंत्री राज्यमंत्री तथा प्रहारचे अध्यक्ष बच्चू कडू यांनी व्यक्त केली वर्धात विना अनुदानित शाळांय शिक्षकांच्या समस्यांसाठी आयोजित मयावाला आले असताना त्यांनी माध्यमांना प्रतिक्रिया दिली आहे अमरावती शिक्षक मतदार संघातून निवडणूक लढावी अशी अनेक शिक्षकांची इच्छा आहे शिक्षक संघटनेचा आग्रह आहे परंतु उभं राहण्यापूर्वी सर्व मतदार शिक्षकांचा घरोगरी जाऊन त्यांना विचारणार आहे की उभ राहू की नाही कारण माझा कुणी नेता नाही आणि हमारी कोई बड़ी पार्टी नाही आहे शिक्षकच आमचा नेता आहे त्यांचं मत घेतल्यावरच जुलै महिन्यात शिक्षक ही गरज आहे शिक्षक दूर शिक्षक संघटना बांधतो आहे अशी प्रतिक्रिया प्रहार जनशक्ति पक्षाच्या अध्यक्ष तथा राज्यमंत्री बच्चू कडू यांनी दिली आहे त्या अमरावती विभागाच्या शिक्षक मतदारसंघात उभं राहावं अशा काही शिक्षकांच्या काही संघटनेचा आम्हाला आग्रह आहे परंतु उभं राहण्यापूर्वी मी सगळ्या शिक्षकांचं किमान पंधरा ते वीस हजार शिक्षकांच्या ज्यांचं मतदान आहे त्यांच्या घरोघरी जाऊन विचारणार आहोत का राहू का नाही राहू कारण माझा काही नेता नाही ने। आम्हाला पार्टी नाही आहे आणि म्हणून शिक्षकच आमच्यासाठी नेता आहे आणि म्हणून त्यांना घेऊन उभं राहायचं का नाही राहायचं त्यांचं मत घेतल्यानंतर मग जुलै महिन्यात आम्ही ठरवू त्या नाही असं काही नाही आहे हे तर आता इकडे निवडणूकच नाही आहे पण यांनी काम करावं अभय आमचे अजय भुयार चांगला कार्यकर्ते आहे आणि प्रचंड ताकदीनं ते प्रश्न मांडतात पण त्याला ताकद शिक्षण हे काळाची गरज आहे ते गरीबापासून दूर गेलं नाही पाहिजे याच्यासाठी शिक्षक संघटना बांधत आहे